एक भाषा
आता बघ.
कर्नाटकी भाषा बोला ना.
दीदी शिकव जराशी.
हा.
छोटा छोटा
काय छोटा
सलोदा सलोदू वडापाव सलोदू वडापाव सलोदू इडली सांबर.
शिक शिक शिक. यावी कौशा पैशांचं वाटं लावल्या मंजुला. पन्नास शंभर क चालले ग. हा पैसा पैसा पैसे वा पैसे वाटायला घेतले ग ते सगळ्यांना वाट हो ग. माता दे पैसे दे. हे साईडच बोला.
वाटलं तिकडे आजी भाजी इडली बी करते, सांबर बी करते.
नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पासमोर प्रार्थना करते. तर मंडळी, आजचा आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही चाललोय गाणगापूरला. तर आता अक्कलकोटमध्ये आहोत. फ्रेश वगैरे होऊन आम्ही पार्किंगमध्ये आलोय आणि तिथे आम्ही नाश्ता आणि चाय आता घेतोय. त्याच्यानंतर मग इथून गाणगापूरला आपण जाणार आहोत गुरुदत्तांचं दर्शन घेण्यासाठी. तर ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू करा आणि माझा आवाज गेलाय थोडासा, तर व्हिडिओ कदाचित तुम्हाला लेट पण येतील, कारण की एडिट वगैरे करायला जमलं तरच करेन मी. इकडे बघा सगळे चहा पिवासाठी कसे लाईनिंग बसले, चहा पिवायला लाईनिंग बसले नाही सगळी. वंदनाताई काय गेली? वंदनाताई ग मला तीन वाजल्यापासून उठवले ना, स्वतः ढाराढूर पंढरपूर. हा झाली का झोप? बघा मा आमच्या जाऊबाई बघा कशा ड्रेस घालून आज मस्त भारी दिसतात ना. ताई तुम्ही रोज ड्रेसच घालीत जा, ड्रेसमध्ये भारी दिसतं उलट.
चहा घा पिऊया आणि दर्शन घेऊया.
हा घेऊया गाणगापूरचा नाही का.
एक जण चिकटूया.
<laughs> चला मंडळी, आता नाश्त्यासाठी पोहे बनवलेत आणि चहा. हा कोला हो ग, उठा मग.
चहा पाजून शिकायला ते आम्हाला.
उलट बिस्किट असतं बाबूचं काम होलं.
चला मंडळी, चाय पिऊया आपण पण. तिकडे नाश्ता बनवायला घेते दादा मी. आणि सकाळच्या बरोबर सहा वाजल्या मंडळी, आता चहा पिवायला. भारती तू चहा पित नाही ना, तुझ्या वाटेचा मी अजून एक कप पितो मग. चालेल का? <laughs> चालेल बोलतो.
मग माझे वाटते तर तुम्ही बिस्किट खायला.
बाबा इकडे बघा, मला वाटलं भरवायला लागलं. यांचा काही भरोसा नाही, या भरवतील पण पक्का जीव आहे यांचा माझ्यावर. ममता ताई
ताईने आणली चहा इकडे बा.
चला मंडळी, आता चाय पिऊ आणि मस्त निघू लगेच. तुम्ही पण आमच्या सोबत आता गाणगापूरला श्री दत्ताचं दर्शन घेण्यासाठी. ओके, चलो बसून चाय पिते. कारण काल संध्याकाळी काय झालं माहिती का, चहा घेतला ना शायनिंग मारत व्हिडिओ बनवायला घेतली, चहा साडीवरती माझ्या नवीन साडीचं नाच झाला.
म्हणजे अजून चहा
यावी माझ्या इज्जतीच्या सोबत किलवाड करतात.
इज्जत काही पाप बीप काही नाही.
पाप लागलं पाप. मग काय पाप काय बोलशील तर वरती
बघा गाईज बघा, काल ना जरासं ना आम्ही ना हात द्यायला सांगितलं तर मला ना किती बोलली ती ना. आज बघा स्वतःहून बघा बघा सर पातळ अरे पीठम पीठ बाई बघा मला.
सड माझ्या काही इज्जत घालायची मागे लागले.
मग तुम्ही काल माझी कला मस्करी केली.
ममता ताईला मला त्रास द्यायला जाम मजा येत ग.
काल तुम्ही मला काल त्रास दिला.
तरी काल ना काही जास्त व्हिडिओ शूट केली नाही, सगळ्या जणी दमलेल्या नुसतं प्रवासामध्ये आंबलेल्या बसमध्ये. चला मंडळी, आता नाश्ता करून जॉब चला.
कांदा पोहे दाखव जा.
हो हो दाखव नाही खायचं, खा खा पोट भरून खा. चला नाश्ता करायला. बजल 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 बजल. चला लिंबू घेऊ एक मस्त, थोडीशी शेट शेव आणा दादा, दुसरी कशी पुरेल.
बघू एक डिश दे.
चला मंडळी नाश्ता करून जाव. ए ताई जा ना, जा जेवून जा, जा पटकन.
शिंदवला नाही जेकेन.
ना शेंगदाणा शेंगदाणा बी येईन सगळा जा.
स्वामी समर्थ महाराज की जय.
मंडळी आता मी अक्कलकोटवरून चाललोय गाणगापूरला श्री दत्ताच्या दर्शनाला. मी तर कधी गेली नाही, पहिल्यांदाच आली आहे मी. तर चला आता बघू काय आहे तिथे गेल्यानंतर, छानसं दर्शन घेऊ. आणि आमची जाऊबाईनी वगैरे मस्त ड्रेस घेतला. ड्रेसमध्ये भारी दिसत आहे तुम्ही, साडीपेक्षा खरं शपथ भारी दिसत ड्रेसमध्ये. मी ना आणले आधी ग्रुपवर यांनी काय मेसेज टाकले माहिती का, या दिवशी या रंगाची साडी नेसा, त्या दिवशी त्या रंगाची साडी नेसा. तर स्वतः ड्रेस घेऊन आल्या नाही आल्यावर मला ड्रेस नाही आणलास, जाऊन दे बरं. चला तर ड्रेस उज्जैनला जाऊ तेव्हा ड्रेस घेऊन जाईन, उज्जैनला पण जायचं. यावेळी कौशा पैशांचं वाटं लावल्या मंजुला, पन्नास शंभर क चालले ग. हा पैसा पैसा पैसे वा पैसे वाटायला घेतले ग ते सगळ्यांना वाटत हो ग. मता दे पैसे दे.
केवढा देव
त्या दिवशी व्हिडिओ आलता
मला शॉपिंगला निघलं पंधराशे.
पैशांचं वाट चालले. मंजुला आमच्या निवडणुकीला उभी राहणार, पैसे पण वाट. तुम्ही बी सगळे जण या, सगळ्यांना पैसे भेटतील.
जेवायला
जेवायला पण भेटेल, मटन बिटन भेटेल. मंजुला मटन बिटन भेटेल ना?
मटण पण भेटेल, मुंडी डाळ मुंडी सगळा भेटेल, पण मता द्यायला लागतील तुम्हाला. पैसे पण द्याल.
जेव्हा बसू नका म्हणजे बोला.
पैसे फसू नका, मता द्या. मंजूला कडाला उभी राहते सरपंच सरपंच पदा लागले ते सदस्य पदाला.
आता
लेडीज आहे ना.
सरपंच पदाला,
हा, ताई येता का तुम्ही इलेक्शन मध्ये? राहा ना.
सरपंच पदाला काही करा नाही बरोबर या वेळेस काम
हा, सरपंच पदा लागले.
मागा मागास घ्यायला सांगलं तर द्या.
कोणी
हा, पैसे भेटतात माघार घ्यायचे पण फुकट नाही.
मग तेच सांगते ना.
पैसे पैसे
भरपूर पैसे
अरे
भेटतील पार्टीकडून.
भेटतात,
वोटिंग वोटिंग करून कोणी आपल्याला देत नाही. आपले पैसे ते खातात.
हा, आम्हाला पैसे द्यायचं, मता द्या.
भरपूर पैसे भेटतात मला.
आपले आपले पैसे ते खातात ना, आपल्याला काय देतात? काहीच देत नाही.
माघार घेतल्यावर भरपूर पैसे भेटतात.
हो ना. अरे या आमचे फुकट मता घेता ना, आमच्या घरात आवरा पाणी भरते तर मेली बघायला येत नाही.
हा ना, तेच सांगते. फॉर्म भरायचा.
हो, फुकट मता घेतात, पैसे पण देत नाही.
आमची दरवर्षी आम्ही न पैसे घेतो, वोटिंग करता, पण आमचं एक पण काम करत नाही.
आम्ही काय कोणी देवाला पण जात नाही. लोक पिऊन खाऊन मुतापर्यंत पितात.
अरे यार, राहतील ना तिची.
चला चालल्या आता.
उतपर्यंत पिताना खिशात भरून नेतात,
हो, डब्याला बिजा भरून नेतात.
मा डब्याला भरून नेतात, खिशाला
आम्ही
आमचं तर कोणीच जात नाही,
भरतात,
कोणत्या पाण्याला बी ओशेली नाही.
खायला पण जात नाही न पिवायला पण जात नाही.
इकडून तिकडून दोन्ही कशा घेतात.
मग
आमचं खायला पण नाही जात कोणी, न पिवायला पण नाही कोणी आमच्या
या वेळेस
आम्ही
गावात.
फॉर्म भरायचा खायला काही
आम्ही यावेळेस प्रचार पण फुकाट केला.
औषधी नाही.
हा, प्रचाराला पण फुकाट केलं.
आम्ही पाण्याला पण कोणी औषध नाही.
आम्हाला थंड पण गाव पाजला देवी. चला मंडळी, आता आपण चाललोय गाणगापूरला ना.
तो चिवरा ठेवताना मांडायला तो सुद्धा नाही करत.
यांचा फोन आला, यांचा फोन
आम्ही टाइमपास करतो बोलू.
टाइम चाललाय आमचा मजाक नाही. मी सिरियस बोलले गोष्ट, ज्या मी बोलली ते सिरियस बोलले.
डब्बा आणि खात्यांचा डब्बा नुसता डब्बा भरून नेतात.
मंडळी, आता मी आलोय गाणगापूरला श्री दत्तांचं दर्शन घ्यायला. एकदम सुंदर असं दर्शन झालं इथे, कारण का बिलकुल गर्दी नाही. त्या आरतीच्या वेळेला जाम गर्दी असते. चला मंडळी, आता मस्त गाणगापूरला श्री दत्तांचं दर्शन झालं, स्वामी समर्थांचं. आणि आता आम्ही बसलो नाश्ता करायला. मस्त योगिता मला हसते बघून ना. चलो बघू आता इडली खाऊन बघू इकडची गाणगापूरची कशी लागते ती. ओके, सगळ्या येतात हळूहळू दर्शन करून, शॉपिंग करून. आम्ही तिघी जणी झाल्या पुरं, योगिता, भारती आणि मी. हे या ना ग, बसा.
वडापाव खाता, भजी खाता.
चला या मंडळी इडली खायला.
हा, तुम्ही इडली खा.
खाऊ मग कसं लागतं.
ते कशी? चाळीस.
चाळीस रुपये.
वडा वडापाव कसा आहे?
हा ना,
बाबा मरेल कोणी.
घ्या नाश्ता करा आता. तुम्हाला काय छोट्याशी टपरी का बर्गर पिझ्झा पाहिजे का? का पाहिजे?
कोतो इसको चटणी दे, चटणी.
राहता की तुझ्या राहता का इटल्या बनवायला?
सांबर सांबर थोड़ा थोड़ा दे दो, दे दो.
मला द्या. राहता का ममता ताई इटल्या बनवायला शिकवा द्या ना.
इनको इनको इडली सांबर देने का, थोड़ा थोड़ा देने का.
ताई देवी मराठी बोलतात, ताई देवी मराठी बोलतात. तुम्ही मला सांगता ग गो वडापाव खावाला आणले ना, वडापाव घेतले खावाला.
एल्ला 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 पाव.
ए भाऊ, इथं मराठी आणि तिची हात आहे, मग असंच बोलला पाहिजे का ना? बरोबर बरोबर.
गोड लागते चटणी.
अण्णा आवरी पट्टण, अण्णाची लाईफ तुम्हाला आवरी वाटते डायरेक्ट अण्णाची भाषा बोलता डायरेक्ट.
आता कर्नाटक मध्ये आल्या म्हणजे जर महाराष्ट्र बाईने जर तर विचार करून बोलला पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
मग
शिकायची का तुम्हाला कर्नाटक भाषा? ताई तुम्ही काहीतरी बोला ना आता एक भाषा,
अपो आता बघ
काय बोलू?
कर्नाटकी भाषा बोला ना.
दीदी शिकव जराशी.
इडली छोटासा छोटा
हा
छोटा
काय छोटा
वडा छोटा.
ए, वड़ा पाव को आपकी भाषा में क्या बोलते, कैसे बोलते वड़ा पाव? वड़ा पाव
शिकवा शिकवा
सनोदा सनुदू वड़ा पाव सनुदू दीदी, वड़ा पाव सनुदू इडली सांबर.
शिका शिका शिक. एरिया झाल्या एरिया झाल्या मला पण एरिया करतील आता. हे साईडच भाऊला
वाटलं तिकडे भाजी भाजी इडली बी करली, सांबर बी करली.
त्या ताई लाडू कसं आणलंय बघू,
हा. काय
लाडू द्या.
ए खाला ना, एशी ठेवला ना.
नाही चला आता गाणगापूर वरून निघाल्यावर संगमला जायला, त्रिवेणी संगम. गोळ्या बिंगोल्या करून या का आता सगळ्या डुबक्या बिबक्या मारून.
कविताला वाटले फक्त वीस रुपयाचा आवडे, नंतर समजले चाळीस रुपयाचा आवडे.
नाही नाही मला समजलं चाळीस रुपये लागतील. हा आपण केवढी दिव्याला जातो तर आपले चाळीस रुपये होतात. चला आता चाललोय मस्त औदुंबरला.
फोन करा बाबा, आम्ही चालले तुम्हाला यायला
रिक्षात बसलो आम्ही सगळ्या डमडम बोलतात आमच्या घरच्याला, डमडम डमडम मध्ये बसले आपण. का बसलो असतो या गाडीला आपण डमडम.
जाऊन आले.
गाडीवाला आला.
किंवा काय आला काय गाड्या थांबल्या म्हणजे इथेच असेल कुठेतरी. चला आता संध्याकाळ तर मंडळी संध्याकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत आणि आता आम्ही तुळजापूरला आलोय. आणि याचं काय नाव आहे, जय भवानी श्री किशोरलालजी काय नाव आहे, लोटी चॅरिटेबल. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आम्ही कुठे स्टे केलंय ते आज नाईटला. तर सगळ्या खाली उतरलेत आता चाय पिण्यासाठी मस्त. आणि इथे आमची मैत्रीण आम्हाला भेटायला आले. <laughs> आमची मैत्रीण मैत्रीण म्हणजे सांगते तुम्हाला, या वंदनाताई आहेत ना माझ्या जाऊबाई, यांच्या रूम मध्ये या ताई राहायच्या. आता तुमचं गाव कुठे आहे? कोणतं? बोरी. बोरी म्हणजे ते तुळजापूरमध्ये झालं का?
तुळजापूर.
हा, तर मग ताईंनी त्यांना कॉल करून सांगितलेलं की आम्ही तुळजापूरला आईच्या दर्शनाला येतोय भवानी मातेच्या. तर मग या ताई बोलल्या ठीक आहे तुम्ही या, तुम्हाला आम्ही भेटायला येतो इथे. तर त्यांच्या पोरींना ते घेऊन आल्यात. तुझं नाव काय ग बाबू? आकांक्षा. तुझं बेटा? देवी बा पोरी मम्मी आवडी चिकने तर पोरी व मम्मीच खवरी चिकने आहे त्यांची बाबा. हा ना ताई बरे आहेत ना तुम्ही? ना चला आमच्या सोबत.
ते बाबा
अच्छा, आणि ताईंचे बाबा येते. बाबा तुमचं काय नाव आहे?
किती पळत पळत म्हणलं आवरा आवरा लवकर ताई येईल म्हणलं.
तिचे बाबा भेटायला आल्या तिथे आम्हाला खास. हे बघा इथे आम्ही स्टे केलंय, नाईटला इथे थांबणार आहोत. आणि आता सगळं चाय पिण्यासाठी खाली उतरलं आणि उद्या जरा चांगला दिसेल तो. चला दर्शनाला, चला आता जाऊयात ना दर्शनाला भवानी मातेच्या. ओके, इकडे बघा पाय पाया पडायचं काम चालू आहे.
पाया पडायला लावायचे प्रसाद घेऊन गेलो ताईचे पाया पड, दोघे पण पाया पडायचे. पण संस्कार नाही विसरले ना.
चला आता चाललो आम्ही दर्शनाला मस्त. ना ताई, ताई आपली फॅमिली मेंबर पण आहे ना, माझी नंदस पण आहे. रोज व्हिडिओ बघता बोलते, बघता ना रोज?
मग एक पण सोडत नाही. अख्खा दिवस मोबाईल घेतला का त्यात बघत राहत.
हा, बाहेर बाहेरची माणसं, बाहेरची माणसं बरे आहेत ना?
हो ना, मग मस्त.
हा, या ताईंचं नाव आहे रेश्मा ताई ना.
रेश्मा भोईर.
तुम्हाला रेश्मा भोईर ना तुमचं आडनाव?
हा,
हा, रेश्मा ताई नाव आहे यांचं. आणि उल्हास, उल्हासनगर का मानेरे?
उल्हासनगर म्हणजे मानेरे गावला, उल्हासनगर मध्ये चार नंबरला राहतो.
अच्छा, हा. कधी ताई जर तुम्हाला भेटली बाजारात बिजारात, ताईला आवाज द्या, पण का माझ्या नंदाच आहे म्हणून. चला आज माझ्या ताई कुठे गेल्या? चला आता चाललोय आपण मंदिरामध्ये दर्शन काढायला पडेल. इथे आपण दादांच्याकडनं ओटीचं सामान घेतोय. दादा सगळं द्या मला, वेणी हा काय
सगळं देतो, मणी, मंगळसूत्र, जोडवे, बांगड्या, हळदी कुंकू, तांदूळ, उखाण, नारळ, वटी.
हा हो. ती साडी नका देऊ आता, दुसरी द्या मला घरी गेलेली साडी. चला भवानी आईच्यासाठी मी ओटीचं सामान घेते आता. मंडळी माझ्या कानातला पण पडला, कानातला नाही पडला, स्क्रू पडला कुठे रस्त्यात चालता चालता. मग आता मी कानातले पण काढून ठेवल्यात. दादा ती ओटी मला व्यवस्थित येतात द्या नजर असतात. आम्ही येतो ना,
याच्यात देतो ना कॅरी बॅग मध्ये मध्ये गेले की काढून द्या पूजा.
ते कसं घेणार ते त्याच्यात द्या ना मला.
ट्रेन मध्ये देऊ का?
हा मग कसं घेणार तिथे ओटी देणार कसं आम्ही? दो दोन आहेत ते ट्रे, एकच द्या त्याच्यातून. चला आता दादांना सांगितले ओटीचं सामान द्यायला. दे ताई.
चला मंडळी, आता आपण ओटीचं सामान घेतलंय सगळं. चला मंडळी, आता ओटी बिटी घेऊन आम्ही निघालोय भवानी मातेच्या मंदिरात जायला. येतात एक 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 सगळ्या पाठी पाठी. अरे तुम्ही भाषा काय
सांगा तरी का मी थांबले नाही का?
मंडळी, आता भवानी मातेच्या दर्शनासाठी आम्ही रांगेमध्ये लागलो आहे. चला, मी मी स्वतः दाखवतो मला. चला, माझ्या जा माझ्या जावतचं माझ्यावर कवरा जीव आहे बघा. थांबली ती ताई, थांबा आता, थांबा. कवरा जीव आहे बघा. बोलते लवकर ये, मी थांबली होती तरी.
ए, मला टाकून पहिले पहिले धावत होती पुढं सगळे.
धावत होते साडीमध्ये मी धावण ना धावत होती, बोलते कवरा फोटो. चला, कसं जायचं? ज्या पायऱ्या आहेत ना त्याच्यावरून जाम गर्दी आहे का, जाम गर्दी आहे. म्हणजे मंदिर बंद होईल तरी आमचं दर्शन होणार नाही म्हणजे.
कविता, या बायका उभी राहिले.
हा,
पैसे दे, पैसे दे,
असं वाटतं तुम्हीच भवानी माता झाले ना.
आम्ही आता दर्शनात आलेलो आहोत. तुम्ही पण आमच्या पाठीमागे आहे.
मंडळी, आता इथे बोर्डवरती बघा काय लिहिलं आहे, धर्मदर्शन व मुखदर्शनसाठी कोणत्याही व्यक्तीस पैसे देऊ नये. आणि इथे सगळी लुटमार चालू आहे, भटजी लोकांचे पैसे घेतात इथे मुखदर्शन करायला गेल्यावर. बाबा काय तपासून ताई दिसते.
आवडी अनपट जे हाताशी कॅमेरा पकडायचा त्या हातात कानाचा घालायचा असते ना, हा जे सगळं ते कानाशी काढायचा हे ते तू करते फॅशन करते.
ताई, तुम्ही मला सांगला चुकीची फॅशन.
मी काय ते फक्त या कानात घालायची.
मंडळी, माझा एका कानात स्क्रू पडला रस्त्यामध्ये, कानात जाम भारी आहे, मला फेकायला पण जीवावर आले. घरी जाऊन स्क्रू घेईन मी, आहे माझ्या पर्समध्ये, इथं नाही आणला मी.
तुम्हारे बाल है रेशम का
चला चालतंय, देवीचं दर्शन झालं ना, फॅशन करायला चाललंय. हे बघा,
ए, ही फॅशनची आयडिया, माझं नाव सांग.
हा ममता येईल ना तुम्हाला बोलते, एका कानामध्ये गेला तर केस घेऊन कानावर.
फॅशन, नवीन फॅशन.
नवीन फॅशन.
ए कोपरवाल्यांची नाही फॅशन.
हा, सुहाग सुहाग घेतला ना ताई? कुठून आलात तुम्ही? कोल्हापूरचे. बघा, खरा सूट झाले तुम्हाला, जाम सूट झाले एकदम. अंबाबाई दिसता तुम्ही आता, अंबाबाई. चला मंडळी, लाईन बघा गौरी, कवा नंबर लागेल, किती वाजतील? सहा वाजता आम्ही लाईनीला लागले आहो. चला, पैसे चिकटवाचा.
चला मंडळी, आता भवानी मातेच्या मंदिरात आम्ही पोहोचलोय. नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंडळी, भवानी मातेच्या मंदिराचा कळस बघा. मंडळी, आता इथे आम्ही दर्शन वगैरे करून बाहेर फिरत होतो, तेवढ्यात तीन म्हाताऱ्या आजी म्हाताऱ्या आजी म्हणजे साठी ओलांडलेल्या, आम्ही रांगेमध्ये उभे होतो ना, माझ्या पर्समध्ये हात घातलाय त्यांनी. त्यांना पकडला तरी पण चुकी मान्य करत नाही, सांगते आम्ही असं केलंच नाही. सगळ्यांनी बघितलं इथे पर्समध्ये माझ्या हात टाकलेलं. मला जर चैन वगैरे उघडी असते ना माझ्या पर्सची, सगळे पैसे गेले असते, मोबाईलही गेला असता, मोबाईल पण त्याच्यामध्येच होता. तर म्हणलं देवस्थानामध्ये आल्यावरती या अशा गोष्टी करण्यासाठी येतात का काही लोक? डायरेक्ट पर्समध्ये हात घालतात. म्हातारे आजी होते ते, त्यांना बोलली तर खोटं बोलतात, उलट आमच्यावर चढतात त्या, असं करू तसं करू म्हणून. तर सगळ्यांना एकच म्हणजे सांगेन मी, जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल, तुमचं पर्स, तुमची जी काही मौल्यवान वस्तू असेल ती ती सांभाळा, नंतर बाकीच्या गोष्टी करा. कारण की माझे आता पैसे आणि मोबाईल चोरीला जाता जाता वाचले. सगळ्यांनी ते बघितलं, त्या माझ्या पाठी ज्या होत्या ना ताई, त्यांनी पण पाहिलं हात घातले ते, त्या पण बोलल्या, ते दादा होते ते पण बोलले, तरी पण त्या म्हाताऱ्या ऐकत नाही. व्हिडिओ बनवायला पाहिजे होती, पण बरं जाऊ द्या, आजी वयस्कर झाली, उगीच कोणाचं नाव खराब नको. पण तुम्ही जर कुठे अशा फिरायला वगैरे येणार असाल तर पर्स वगैरे सांभाळून ठेवा. काय बोलायचं, अशा ठिकाणी जर चोरी करतात मला काय समजत नाही. त्यांनी जर मला बोलले असतं ना का बाबा पन्नास शंभर रुपये द्या आम्हाला काय खायचं, दिले असते मी त्यांना. डायरेक्ट पर्समध्ये हात घातले. जर ते चैन उघडी असती ना थोडी तरी, माझा सगळा झाला असता पर्स रिकामी पैशांचा. तर मस्त दर्शन झालं भवानी मातेचं. आणि आम्ही मुग्ध. आणि दुसरी गोष्ट पण तुम्हाला एक सांगायची आहे, इथे तुळजापूरला आल्यावरती पुजारी अडवतात, तुम्हाला आम्ही दर्शन देऊ दहा मिनिटात, पंधरा मिनिटात, शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, पाचशे रुपये द्या. बिलकुल पैसे देऊ नका. लाईनीमध्ये रांगेमध्ये येऊनच आपल्याला दर्शन भेटतं. आता पण ते तीन पुजारी आमच्या पाठी हातून लागलेले, पैसे पाहिजे आम्हाला. इतक्यात आम्ही काहीतरी बेचाळीस त्रेचाळीस लेडीज आम्ही आलोय, इतक्या महिलांचे पैसे झाले किती? तर आम्ही आमच्या ज्या पाठी पुढे होते नी लोक, त्यांना आम्ही चौकशी केली का तुम्ही या रांगेमध्ये आलात तर तुमच्याकडनं कोणी पैसे मागितले का?
तर ते बोलले नाही. मग आम्ही बोललो बरं, आम्हाला पुजारीने आडून आणि इथं आम्ही जसं रांगेमध्ये इथं आलो ना मा भवानी मातेच्या दर्शनाला, तसं ते पुजारी आमच्या पा पाठी होते. पैसे पाहिजेच आम्हाला, पैसे पाहिजेच. तेव्हा मी त्यांना बोलली, जर तुम्ही आता जास्त आम्हाला त्रास दिला तर मी सरळ तुमचा लाईव्ह व्हिडिओ बनवेन आणि पब्लिकला शेअर करेन, मी पोलिसांना तुमचं नाव सांगेन. तसे ते पळून गेले इकडनं. म्हणजे किती फसवेगिरी करतात. अरे तुम्ही पुजारी आहात, तुम्ही देवीचं सगळं काही करता, तर का तुम्ही म्हणजे येणाऱ्या भाविकांची लूटमार करता? बा पण आपण किती श्रद्धेने इथे आलेलो असतो की नाही माझ्या कुलदेवतेचं मला आज दर्शन होईल, पण इथे नाही, इथे सगळी फसवेगिरी, म्हणजे सगळी फसवेगिरी. कशाचे तुम्हाला पैसे द्यायचे आहेत? किती लुबाडणार अजून लोकांना? असे कितीतरी बलीचे बकरे बनत असतील दिवसभरामध्ये. मग आता ते दादा ना आमचं पाठलागच करत होते कधीपासून, पुजारी दादा तिघे जण अडवतात आम्हाला, जाऊ देत जाऊच देत नव्हते आम्हाला, सांगते तुम्हाला खाली जाऊ देणार नाही आम्ही पैसे दिल्याशिवाय. तेव्हा मग माझं डोकं फिरलं, मी बोलले मी सरळ तुमचा लाईव्ह व्हिडिओ बनवणार, तुम्हाला पैसे देतोय पण लाईव्ह व्हिडिओ बनवणार, पब्लिकला शेअर करणार, त्याच्यानंतर तुम्हाला पोलिसांच्या जवळ घेऊन जाणार, मग पैसे देणार. मग तसे ते इकडनं पळून गेले. मग काय बोलले पण नाही. म्हणजे किती लूटमार चालू आहे सगळीकडे. बेकार अवस्था आहे बाबा, बेकार अवस्था आहे. माझं आता तर पर्स खाली होता होता वाचलंय बाबा. मला तर आता भीती वाटले, म्हणजे कसं पब्लिकमध्ये राहायचं ते. आपण किती म्हणजे आपण आपल्या मनामध्ये भावना घेऊन येतो की आपण देवीला माझं हे गाराणं सांगणार, माझ्या देवाला माझं हे गाराणं सांगणार, पण इथे आल्यावरती काहीतरी भलतीच गोष्ट घडते. इथे फक्त सगळे लुटायलाच बसलेले आहेत, सगळे लुटायला बसले. म्हणून सावध व्हायचं आणि इथे काय जास्त घ्याय घेत बसायचं नाही. चला मंडळी, आता आम्ही दर्शन करून आलो मस्त. आता खरेदी करायला, खरेदी आमची चालू आहे. टोपल्या बघा किती सुंदर आहेत, एकदम छोटीशी टोपली, मस्त ना. सहाशे पन्नास रुपये का? पण भरीव नाही ना बाबा, भरीव दाखव,
तुला मोठी पाहिजे का बारकी पाहिजे?
भरीव पाहिजे का तुम्हाला?
भरीव दाखव जरा. मोठीच घेतली असती ना. तुमची आहे का?
नाही, मी नाही अगं आवडी घेतले.
हा का? हिची किती किंमत आहे?
म्हणजे अकराशे रुपयाचे आहे भरीव.
भरीव मंडळी अकराशे रुपये बोलतात दादा. तुळजा भवानी.
पण अकराशे रुपयाचे आहे.
हिची पण अकराशे रुपये किंमत आहे.
तुम्हाला पाहिजे कोणची बघा, रेट कमी जास्त करून देऊ.
हो बघतोय ना आम्ही. घे हे बघा पंचधातूची.
हो, अडीचशे.
छोट्या नाही काय
बोला बोला का कर्नाटकला?
कर्नाटकला तू गेली, तुम्ही त्या सांबर इडली खाली, तू महाराष्ट्रीयन लाडू कसा खाला?
हा. अरे मग महाराष्ट्रामध्ये महारा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे पदार्थ खायचे.
सांबार वर खाला तू? तू सांबार तू सांबार वर कसा खाला तू?
जसा जसा डिस्ट्रिक्ट, जसा राज्य, तसा आपण मेनू खायचा असते.
बेसन पिठाचा लाडू, तिने बेसन पिठाचा लाडू खाला.
सगळ्या सगळ्या राज्यामध्ये जाऊन सगळ्या राज्यांच्या पदार्थांची चव करायची असते. या मी मंडळी, मी सकाळी ना इटल्या खाल्ल्या ना, यावेळी मला जाम हैराण गेली.
नाही, सगळ्यांनी खाल्ला का ना माझा बेसन लाडू?
हो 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 मस्त मस्त बाय.
सगळ्यांनी घेतला. कर्नाटकच्या लोकांनी पण, सगळ्या बायका बिकांनी माझ्याकडनं घेतला.
हो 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 जाम भारी, जाम भारी, मस्त होते. आमच्या ममताताईला कारल्याची भजावरी भारी बनवता येते ना. ताई यांच्या गेल्या मला भाजी करून द्या का पण एकदा दिलेली मला डब्बा भरून पाठवून.
हो, चालेल.
जाम भारी बनवतात. कोणाला खायचे असेल तर या ममताई त्यांच्या घरा, ममताताई त्यांच्या घरी या बरं जेवायला कारल्याच्या भाजीच्या.
मी प्रत्येक गोष्टी छान बनवते. जेवायला या बिंदास.
चला आता दर्शन करून आम्ही निघलो मस्त.
ए, ती गाडी बघते त्याची.
चाललंय <laughs> गाडीवाला. चला मंडळी, आता चालले रूम वरती. हे बघा बिचारा कसं बसला डोक्या बिफ्यांवर.
काय करते?
भात.
दोन दिवस बोलून बोलून त्यांची वाट लावली तुम्ही लोकांनी.
मग ए बाबू, काय ब- काका काय बनवले? हा, काय काय बनवलंय? काय बनवलंय?
मसाला भेंडी.
काही बोला पण नीट. दाल, मसाला भेंडी. बाबा जिलेबी बिलेबी आणल्याच.
काय पाहिजे ते खा.
मस्त भात, वरण, हा दाल तडका बनवलाय आणि मसाला भेंडी, पापड, जिलेबी आणि मिरच्या फ्राय केल्यात, लोणचा.
दाल तडका. दाल तडका आहे तो.
बोला. आणि इथे आमची रूम आहे मस्त. एसी, नॉन एसी दोन्ही पण आहेत. ओके. हा ताई, बागेचा कोण माली नाचायचा ना? हा, डीजे लावू? डीजे आहे का?
ताट कुठे गेले?
आहे ना? नाचायचं ना मस्त? मॅक्षा घालून या, नाचा मस्त. बागेचा कोण माली नाचू. तुम्ही नाचाल का नाही? कला नाचा आजचा दिवस, पाय बरा होईल तुमचं. या मंडळी, आता मस्त जेवायला. रात्रीचे सव्वा नऊ वाजल्यात आणि आता आम्ही जेवायला घेतले मस्त. आणि रिमझिम रिमझिम थोडं थोडं पाऊस पण पडतोय. चला या जेवायला बसा.